नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयीला कबीरचा राग आल्यामुळे ती हॉस्पिटलमधून घाईने निघते आणि घरी जात असते. तर माया तिला म्हणत असते की मृण्मयी थांब, काय झाले? तेव्हा मायाचा लगेच पाय लचकतो, तेव्हा मृण्मयी थांबते. तर माया विचारते की अगं इतक्या घाईने तू कुठे निघाली होतीस? तेव्हा मृण्मयी म्हणत होते की मी इथे थांबून काय करणार, मी घरी जात होते. तेव्हा माया म्हणते की कुणाच्या, त्या सरपोतदारांच्या? मृण्मयी म्हणते की हो, येथे मी निर्लज्जासारखं नाही थांबू शकत, कारण इतक्या सर्वांच्या तोंडावर पडल्यानंतर सुद्धा मृण्मयी मात्र रडत असते. माया म्हणते की बिनडोक आहे तू एक नंबरची. तर मृण्मयी म्हणते की हो, तू बरोबर बोलली, कारण तमाशा तू केला आणि हसू मात्र माझे झाले. माया म्हणते की तू येथून कुठेही जायचं नाही आणि तू जर येथून गेली तर तुझा नवरा तुझ्या हातातून गेला समज, कारण ती गुंजा आहे येथे कबीरबरोबर गळ टाकून बसलेली आहेच आणि पुरुषांना गळाला लावायला अजिबात वेळ लागत नाही आणि ते अवघडसुद्धा नाही. ही गोष्ट तुला समजलीस का? तेव्हा मृण्मयीला मायाचा खूप राग येतो आणि मम्मा स्टॉप it, कारण भलते सलते विचार तू माझ्या मनामध्ये भरू नकोस आणि मी तुझ्या अजिबात सुद्धा ऐकणार नाही. मगाशी सुद्धा हाताला धरून तू काही कारण नसताना मला आतमध्ये घेऊन गेलीस आणि तेथे सर्वांसमोर तू मला गुंजाला जाब विचारण्यासाठी लावला, पण झालं काय, सर्वांसमोर मी तोंडावर पडले. तेव्हा माया म्हणते की तू विचार कर आणि मी जसे सांगते ते तू कर, कारण इतकी मनमोकळेपणाने तू राहू नकोस. लग्नामध्ये आणि प्रेमात सर्व काही माप असते. मृण्मयी म्हणते की माझ्या मूर्खपणामुळे कबीर मला तर माफ करणारच नाही, परंतु आता माझ्या मूर्खपणामुळे मला कबीरच्या लांबसुद्धा जायचे नाही. तेव्हा माया म्हणते की मूर्ख आहेस का मृण्मयी तू, त्याने तुझ्या लांबसुद्धा जाता कामा नये आणि तुझ्या धाकात कबीर राहायला हवा. कुणासाठी काही करत असताना सुद्धा त्याला तुझी भीती असायला हवी, परंतु तुमच्या बाबतीत तर वेगळंच आहे. चुकावर चुका तो कबीर करत असतो, परंतु घाबरत मात्र तू असते. मृण्मयी रागाने विचारते की कसल्या चुका, कोणत्या चुकाबद्दल बोलते? तर माया म्हणते की अगं तुला दिसत नाही का, कबीर आणि गुंजा दोन तीन दिवस डोंगरवाडीला जाऊन राहिले, त्यामुळे तुला काय वाटते, त्यांच्यात काही झाले नसेल का, क्लीन आहेत का ते दोघे जण? तेव्हा मृण्मयी म्हणते की ते मी तुला नाही सांगू शकत, परंतु तुझ्या ह्या सारख्या सांगण्याने माझा दृष्टिकोन मात्र गढूळ होतो. तेव्हा माया रागाने म्हणते मृण्मयी एक गोष्ट लक्षात ठेव की धूर नेहमी जिथून येतो की जेथे आग लागलेली असते, आणि कुठपर्यंत तू डोळ्यावर पट्टी बांधून स्वतःची फसवणूक करून घेणार? तेव्हा माया सांगते की मी तुला सांगते की मी एक कबीर आणि गुंजामागे डोंगरवाडीला गुप्तहेर पाठवलं होता आणि जे काही तू ऐकशील ना त्यामुळे तुझ्या पायाखालची जमीनच हादरेल. तेव्हा मृण्मयीला तर धक्का बसतो आणि काय मम्मा?
तेव्हा माया सांगू लागते की कबीर आणि गुंजा जेव्हा डोंगरवाडीला गेले होते तेव्हा तो गुप्तहेर त्यांच्या मागे गेला होता. त्याने मला इतक्या खात्रीने सांगितले की कबीर आणि गुंजा यांच्यामध्ये नक्की काहीतरी गडबड आहे. त्याने हे सर्व त्याच्या डोळ्यांनी पाहिले, परंतु त्यानंतर मी त्याला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तो माझे फोनच उचलत नाही. तो गुप्तहेर गायब झाला. तेव्हा मृण्मयीला तर धक्काच बसतो आणि मम्मा नाही, हे शक्यच नाही. तेव्हा माया म्हणते की अगं मी हे सर्व खरं सांगते. तेव्हा मृण्मयी लगेच मायाचा हात धरते आणि तिच्या डोक्यावर ठेवून ती म्हणते की तू हे सर्व खरं सांगते हे कबूल कर. तेव्हा माया म्हणते की जोपर्यंत ते सिद्ध होत नाही की ते खरे आहे हे कोण ठरवणार, आणि हे ठरवण्यासाठी शेवटी तुलाच पाऊल उचलावे लागेल, परंतु त्या अगोदर तुला कबीरला तुझ्या मुठीत ठेवावे लागेल. तेव्हा मात्र मृण्मयीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. शेवटी तिला मायाचे म्हणणे खरे पडते. त्यानंतर मृण्मयी ही घरी येते तर भास्कर दादा हे गुंजासाठी हॉस्पिटलला डब्बा घेऊन निघलेले असतात. तर मृण्मयी लगेच ही त्या त्यांना म्हणत असते की आता तर जेवायला घ्यायचे, पण तुम्ही इतक्या घाईने कुठे निघालात? तेव्हा काका सांगतात की मृण्मयी माझं जेवण झाले, मी जरा बाहेर जाऊन येतो. तेव्हा मृण्मयी विचारते की कुठे? तेव्हा मधू सांगते की अगं ते डब्बा घेऊन हॉस्पिटलला निघले, आता कुठे सर्वांना एकत्र जेवता येईल. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की आतू आपण उगाच त्या गुंजासाठी आपली रुटीन बदलतोय, डब्बा नेण्यासाठी अर्धा तास उशीर झाला तर त्याने काय बिघडणार. तर काका आणि मधू यांना तर धक्काच बसतो. तेव्हा काका म्हणतात की मृण्मयी अगं जेवणानंतर अर्ध्या तासाने गुंजाला गोळ्या घ्यायच्या असतात, जर जेवायला उशीर झाला तर गोळ्या घेण्यासाठी सुद्धा उशीर होईल आणि गोळ्या घेण्यासाठी जर उशीर झाला तर तिला झोपण्यासाठी सुद्धा उशीर होणार. तेव्हा मृण्मयी लगेच म्हणते की इथे तिच्यामुळे आपली सर्वांची झोप उडाली तरीसुद्धा आपण तिच्याच झोपेचा विचार करतो. मधू आणि काका यांना मृण्मयीचे बोलणे खटकते. तर त्यावर मृण्मयी म्हणते की ठीक आहे काका तुम्ही जा, मी कबीर आल्यानंतर जेवण करेल. तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी अगं गुंजाजवळ घरातील कोणी असायला नको का, मग कबीर हा हॉस्पिटलमध्येच थांबणार. तेव्हा मृण्मयी लगेच रागाने म्हणते की हे कधी ठरले आतू, आणि कबीरला हे सर्व मला सांगावेसे वाटत का नाही. तेव्हा मधू म्हणते की अगं दुपारी सांगितले होते त्यांनी आणि ह्या सर्व गडबडीमध्ये तो विसरून गेला असेल तुला सांगण्यासाठी. दिवसभरामध्ये ते एकदा दोनदा तुमचं बोलणं होत असतं, मग त्या बोलण्यामध्ये तो चार शब्द प्रेमाचे बोलणार की हे सर्व तुला सांगत बसणार. तेव्हा मृण्मयी म्हणते की प्रेमाने जर तो बोलला असता तर ह्या छोट्या गोष्टी मलाही सांगायची काही गरज वाटली नसती. तेव्हा काका म्हणतात की मधू मला निघण्यासाठी उशीर होतो, मी निघतो. तेव्हा मृण्मयी लगेच काकांना म्हणते की बाबा आज कबीरला घरी येण्यासाठी सांगा. तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी तू हे काय बोलते. तेव्हा मृण्मयी म्हणत असते की तेथे सर्व डॉक्टर्स आहेत, नर्स आणि इतकी सर्व यंत्रणा सुद्धा आहे, कबीर तेथे थांबून काय करणार, कबीर तर डॉक्टर नाही ना.
तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी तू हे सर्व काय बोलतेस, जेव्हा तू हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा कबीर आणि गुंजा रात्रभर तुझ्याजवळ होते. तेव्हा काकासुद्धा म्हणतात की मृण्मयी हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला आपल्या जवळचा माणूस आपल्याजवळ असावे असे वाटते. मधू म्हणते की अगं घरीसुद्धा असताना ॲडमिट जो माणूस आहे त्याच्याशी जीव आपला टांगणीला लागलेला असतो आणि आज कबीरला तेथेच थांबू दे असे बोलून मधू ही काकांना जायला सांगते. काका निघून जातात तर मधू ही प्रेमाने मृण्मयीला समजावते की अगं गुंजा घरी आल्यानंतर सर्व टेन्शन कमी होईल आणि आपण परत एकत्र जेवायला बसूयात. तेव्हा मधू ही जेवायला वाढायला घेते तर मृण्मयी मात्र मनात म्हणत असते की गुंजा घरी आल्यानंतर टेन्शन कमी नाही होणार, उलट ते वाढणार. तर इकडे हॉस्पिटलमध्ये कबीर हा गुंजासमोर एक फेल झालेल्या मिशनचा रिपोर्ट आपल्या लॅपटॉपमध्ये लिहित असतो. गुंजा मात्र त्याकडे बघत असते. तेव्हा गुंजाला गोळी लागल्यानंतर गुंजाने जसे कबीरवर तिचे किती प्रेम आहे हे व्यक्त केलेले असते ते सर्व तिला आठवते. कबीरचे लक्ष जाते की गुंजाचे जे काही रिडिंग्स आहे ते वाढलेले आहे. मग लगेच कबीरला धक्का बसतो आणि कबीर उठतो. तेव्हा गुंजा मात्र डोळे झाकून पडलेले असते आणि तेव्हा कबीर गुंजाजवळ येतो आणि तिने ते हाताचे जे काही लावलेले असते ते काढून ठेवलेले असते. तेव्हा कबीर म्हणतो की तुला किती वेळेस सांगितले की हे हाताला लावलेले शरीराच्या संपर्कात राहून दे, त्यामुळे रेडी रिडिंग्स हे चुकीचे दाखवतात. तेव्हा कबीरच्या जीवात जीव येतो. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा मला तुम्हाला एक विचारायचे आणि दोन गोष्टी ह्या किल्लर करायच्या असे म्हणते. तर कबीर म्हणतो की अगं किल्लर नाही, क्लिअर करायच्या असे म्हणायचे असते आणि विचारतो की कुठल्या त्या दोन गोष्टी. तेव्हा गुंजा विचारते की आई आणि काकी कुठे गेल्या. तेव्हा कबीर सांगतो की त्या घरी गेल्या. तेव्हा गुंजा विचारते की अजून इथे किती दिवस राहायचे. तर कबीर म्हणतो की डॉक्टर लगेच आपल्याला डिस्चार्ज केव्हा द्यायचा ते सांगतीलच. तेव्हा गुंजा विचारते की कोणती चार्जिंग. तर लगेच कबीर म्हणतो की अगं घरी सोडणार असतं त्याला डिस्चार्ज म्हणतात. गुंजा म्हणते की ते मनावर एक ओझं आहे ते उतरून टाकायचे होते. तर कबीर म्हणतो की अगं नेमकं काय ते सांग. तेव्हा गुंजा म्हणते की ते प्रेमाचे, ते माझं टेन्शन आहे ते मी बघून घेईल, परंतु ते तुमच्या मनाला लावून नका घेऊ, विसरून जा. तेव्हा कबीर हा धक्क्याने गुंजाकडे बघत असतो आणि कबीर बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे मृण्मयीला तिची एक मैत्रीण कॉल करते आणि विचारते की काय गं हनीमून कसा झाला लग्नानंतरचा. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं नाही, कारण कबीर जरा एका महत्त्वाच्या कामामध्ये गुंतलेला आहे. तर ती तिला चिडवते आणि हनीमून हा घरीच झालाय असे वाटते. तेव्हा मात्र मृण्मयीला कबीरने तिला जे काही सांगितलेले असते की पहिल्या रात्री आपल्या लग्नापासून जे काही झाले त्यासाठी मला थोडासा वेळ हा लागेल, म्हणून मृण्मयी शांतच असते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणत असते की अगं तुला आपल्या कॉलेजच्या फेस्टिवलची आठवण करून देते, सर्व प्रोफेसरांनी जोडीने यायचे या कार्यक्रमासाठी. मृण्मयी म्हणते की मी विसरलेच होते आणि तरीही कबीरचं येणं अवघडच आहे. तर तिची मैत्रीण विचारते की का गं आ तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं तो हॉस्पिटलमधून जस्टच आलाय. तेव्हा तिची मैत्रीण विचारते की म्हणजे त्याची तब्येत बरी नाही का? मृण्मयी सांगते की तो ठणठणीत आहे. तेव्हा तिची मैत्रीण विचारते की मग दुसरं कोणी घरातील हे आजारी आहे का? आणि मृण्मयी काही सिरियस नाही ना? मृण्मयी मात्र काही उत्तर देत नसते आणि तिला मायाचे बोलणे आठवते आणि ते बोलणे आठवून मृण्मयी म्हणते की अगं आमच्या ओळखीतले आहे आणि तुला माहिती आहे की कबीरची सवयच आहे की कुणाला काही झाले तरी मदतीसाठी धावून जायचे. आणि त्याच वेळेस मृण्मयीला त्याच वेळेस मृण्मयीला मायाचा कॉल आलेला असतो आणि माया म्हणत असते की काय गं तू कुणाला काय सांगत होती? तेव्हा लगेच मृण्मयी सांगू लागते की अगं कॉलेजमधून फोन होता आणि तुला माहिती नाही की कॉलेजमध्ये हे कॉलेजच्या फेस्टिवलमध्ये सर्व कपल्सला इन्व्हाइट केले होते आणि कबीरला तर कुठे जमणार माझ्याबरोबर येण्यासाठी, तुला तर घरातील परिस्थिती माहितीच आहे. तेव्हा माया म्हणते की म्हणजे तू परस्परच त्यांना कबीरला यायला नाही जमणार असे सांगून टाकले वाटते. तर मृण्मयी म्हणते की तेच खरे आहे, दुसरा काय पर्याय आहे माझ्याकडे? माया म्हणते की अगं पर्याय शोधावे लागतात आणि कबीर येणार नाही, त्याला जमणार नाही असे म्हणून तू तुझ्या जीवनातील छोटे छोटे आनंदही मिस करणार का? तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा मी आमच्या दोघांच्या आयुष्यातील आनंदावर फोकस करण्याचा आता सध्या प्रयत्न करते. माया म्हणते की कबीरला जमत नाही असे सांगून तोंड पाडून बसू नको, ते जमवण्याचा प्रयत्न कर. माया म्हणते की कबीरवर आणि कबीरच्या वेळेवर फक्त मृण्मयी तुझा हक्क आहे आणि तो तू कुणाशी कॉम्प्रोमाइज करू नकोस. तेव्हा मृण्मयी म्हणते की मॉम मला तुझे बोलणे समजले, मी कबीरला नक्की कॉलेजच्या फेस्टिवलमध्ये घेऊन जाईनच माझ्यासोबत. तेव्हा मृण्मयी फोन ठेवते आणि मृण्मयी कबीरला तुझ्याबरोबर नक्की यावेच लागणार असे ठरवते. त्यानंतर कबीर हॉस्पिटलमध्ये जायला निघलेला असतो. कविता डब्बा आणून देते आणि आई आणि काकींना लवकर घरी जेवणासाठी पाठवून द्या आणि गुंजाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केव्हा मिळणार आहे हे सांगा. कबीर म्हणतो की का? तेव्हा कविता म्हणते की भाऊजी असं का म्हणता, कारण तिच्या स्वागताची तयारी करायला नको का? तेव्हा कबीरला हसू येते. तेवढ्यात मृण्मयी तेथे येते. कबीर जायला निघलेला असतो तर मृण्मयी त्याला थांबवते आणि कबीर कुठे निघालास आणि आत्ता तर आला होतास. तेव्हा कबीर म्हणतो की अगं कुठे काय, हॉस्पिटलमध्ये डब्बा घेऊन आई आणि काकीला सुद्धा घरी पाठवून द्यावे लागणार. तेव्हा मृण्मयी कबीरचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि कबीर तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे म्हणून त्याच्या हातामध्ये कॉलेजच्या फेस्टिवलचे पासेस देते. तेव्हा कबीर विचारतो की हे काय? तेव्हा मृण्मयी सांगते की आज संध्याकाळी आपण दोघांनी तिकडे जायचे. तर कबीर म्हणतो की अगं आज संध्याकाळी तर गुंजाला डिस्चार्ज मिळणार, मला कसे येता येणार? तर मृण्मयी म्हणते की अरे सुबोध सुबोधला पाठव किंवा उमेरला.
आणि हॉस्पिटलमध्ये असं काही खास नाही की गुंजाच्या डिस्चार्जसाठी कबीर सरपोतदारच असायला हवेत, पण माझ्या कॉलेजच्या फेस्टिवलसाठी हे नक्की आहे आणि कपल इन्व्हाइट आहे. तर कबीरला धक्का बसतो. मृण्मयी विचारते की कबीर तुला आनंद नाही झाला का? आणि कबीर मृण्मयीकडे बघू लागतो. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजाला डिस्चार्ज मिळून ती घरी आलेली असते आणि मधुही खूप छान प्रकारे तिला साखर भरवत असते आणि तुझ्या आनंदाचा गोडवा असाच कायम राहून दे असे म्हणते. तेवढ्यात माया आणि सर्वेश्वर येतात आणि मोलकरणीचे इतके लाड असे गुंजाला म्हणते. तेव्हा कबीर म्हणतो की मोलकरीण नाही ती. तर लगेच मृण्मयी रागाने विचारते की मग कोण आहे आणि कोण लागती ती, तुला इतका राग आला, माझ्यापेक्षा स्पेशल आहे का ती? तर कबीर म्हणतो की स्पेशल नाही, परंतु मैत्रीण आहे ती माझी. तेव्हा मृण्मयी रागाने सर्वांसमोर विचारते की अचानक तुमच्यामध्ये मैत्रीचं नातं कसं निर्माण झाले आणि याचं मला उत्तर दे, बोल ना, असे स्पष्ट शब्दात म्हणते. तर कबीर गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.